गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बघा रविवार आणि मस्त असे पोह्याचा नाश्ता बनवणार आहे मुलांना. दहा वाजता क्लासला जायचं आहे बघा. तर इथे बघा कांदा आणि मिरची परतायला टाकलेली आहे. दहा वाजता क्लासला जायचं आहे. आंघोळ्या वगैरे झाल्यात बघा मुलांच्या. तर आता त्यांना नाश्त्याला म्हणलं बनवा पोहे. आज आमच्या इकडे तर सकाळ सकाळ भुरभुर सुरू झाली होती बघा, आता उघडलेली आहे. तर म्हणलं मस्त असे पोहे बनवा. मस्तपैकी आपले पोहे तयार आहेत बघा. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला.